मला मला वाटतं नागेश तुम्ही बोललात आता का आणखीन कोणी बोलले की इथे शक्तिपीठ महामार्गाचा एक घाट घातला जातोय. कशासाठी पाहिजे आत्ताच्या आत्ता शक्तिपीठ? बरं, शक्तिपीठ म्हणजे काय तर शहाऐंशी हजार कोटी, पहिले त्याचा प्राथमिक खर्चच शहाऐंशी हजार कोटी आहे, तिथून तो होई होईपर्यंत जाईल दीड लाख कोटीपर्यंत, ते कमी पडलं तर आणखीन मग त्याला एक शब्द आहे सुप्रमा, सुधारित प्रशासकीय मान्यता, सुप्रमा. आपल्याला असं वाटतं की आता सकाळी भेटले सुप्रभात, आपण बोलतो अरे सुप्रभात, तसं नाही, सुप्रमा म्हणजे सुधारित मान्यता. मग ती शहाऐंशी हजार कोटीवरनं जर का ते सुरू होणार असेल आणि सरकारकडे शहाऐंशी हजार कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरसाठी जे त्यांनी हे सगळं कुभांड रचले त्याच्यासाठी असतील, तर शेतकऱ्याला देण्यासाठी पैसे का नाहीये? बरं चला ठीक आहे, Shaktipeeth Mahamarg आहे ना, तसं आपल्या काळामध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख तो Samruddhi Mahamarg पण झाला, त्यालाही विरोध होता. तेव्हा हे आत्ताचे जे फिरतात नगर विकास मंत्री त्यांना कोणी ओळखतच नव्हतं. मग मला घेऊन ते छत्रपती संभाजीनगर जालना या विभागात गेले, तिथे मोसंबीच्या बागा होत आहेत आणि शेतकरी अक्षरशः तेव्हाही मला धाय मोकलून रडत होता की साहेब ही बघा आमची फळांनी लगडलेली ही झाडं आहेत आणि याच्यावरून आता तो Samruddhi Mahamarg जाणार. मग मी ते सगळ्यांना बोलून तो मार्ग काही ठिकाणी त्याचा मार्ग बदलला, काही ठिकाणी मोबदला वाढून पाहिजे होता. थोडक्यात काय आत्ता लक्षात येते की हे केवळ महामार्गामधल्या कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरचं उखळ पांढरं करणं आणि त्याच्यामध्ये कमिशन खाण्यापुरतंच नाहीये. तर आत्ता जर का तुम्ही बघितलं तर Shaktipeeth Mahamarg जिथून आखल्या त्याच्या आजूबाजूच्या जमीन कोण खरेदी करतंय ते बघा. म्हणजे जो विषय तुम्ही आत्ता मांडला की सोयाबीन, सोयाबीन आत्ता कोण खरेदी करते, कितीला खरेदी करते आणि मग खरेदी केंद्र सुरू झाल्यानंतर काय भावाने तो त्याला विकणार, म्हणजे जो फायदा शेतकऱ्याला व्हायला पाहिजे तो मधल्यामध्ये व्यापारी खातोय. तसंच आत्ता शक्तिपीठाच्या आजूबाजूच्या जागा हे सगळ्यांचे दलाल घेणार, सगळ्यांचे. आता एक आलं नाही गाजले, काल अंबादासने तो विषय काढलाय अजित पवारांच्या मुलाचा विषय, या जमिनी सगळे हे ढापणार, कारण हे आखणार, यांना माहिती की कुठून काय होणार, आणि तेच आधी तुमच्याकडनं एकदम कमी भावाने जमीन घेणार, त्याच्यानंतर त्या जमिनी रस्ता आल्यानंतर अशी काही सोन्यापेक्षा जास्त भावाने त्याची किंमत वाढेल की शेतकरी रस्त्यावरती आणि रस्ता त्याच्या उरावरती. बरं हे इथे थांबलं तर ठीक आहे, त्याच्यानंतर त्याच्या आजूबाजूचे उद्योग व्यवसाय आणि त्याच्याही पलीकडे त्याच्यावरचे टोल नाके, त्याच्यावरचे टोल नाके, तर या हे सगळं मोठं फार घाणेरडं चक्र आहे. म्हणजे त्याच्यासाठी, आणि हे मी आता शेतकऱ्यांचे विषय लावून धरले की शेतकऱ्याला कर्जमुक्त केलंच पाहिजे, त्याला हमी भाव मिळालाच पाहिजे, त्याला अमुक केलंच पाहिजे, विम्याचे पैसे, तर आपले मुख्यमंत्री काय सांगतात की Uddhav Thackeray टोमणे मारतात. म्हणजे तुमच्या आयुष्याबद्दल तुम्हाला न्याय मागितला तर तो टोमणा आहे आणि विकासाचं बोलत नाही. काय विकासाचं बोलायचं, यांच्या उरावरनं न्या Shaktipeeth Mahamarg, हे बोलू मी जे कालपासून आणि परवापासून बघतोय मी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.